घोडावत विद्यापीठाचा 5वा दीक्षांत सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व कौशल्यपूर्ण शिक्षणासाठी विद्यार्थी केंद्रीय अभ्यासक्रमाची गरज असल्याचं प्रतिपादन SICTचे माजी अध्यक्ष डॉक्टर SS Mantha यांनी केलं. ते 29 फेब्रुवारी रोजी संपन्न झालेल्या संजय घोडावत विद्यापीठाच्या 5व्या दीक्षांत सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले की या स्पर्धात्मक युगात टिकायचं असेल तर तंत्रज्ञानातील बदलांना स्वीकारून पुढे जावं लागेल. विद्यार्थ्यांनी अपयशाला न घाबरता येणाऱ्या अडचणींना सामोरं गेलं पाहिजे. शैक्षणिक संस्थांनी अध्ययन अध्यापन पद्धतीमध्ये बदल करायला हवा, असंही ते यावेळी म्हणाले. दीक्षांत संचलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांनी विद्यापीठाच्या वार्षिक अहवालाचं वाचन केलं. विद्यापीठातील विविध विभाग व त्यांचे उपक्रम याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच विद्यापीठाच्या भविष्यकालीन योजना, सुरू करण्यात येणाऱ्या नवीन अभ्यासक्रमाबद्दल सांगितलं. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर संशोधन क्षेत्रात विद्यापीठाच्या होत असलेल्या प्रगतीचा आढावा घेतला. परदेशातील विद्यापीठांबरोबरील सामंजस्य कराराबाबत त्यांनी माहिती दिली. अध्यक्षीय मनोगतात संजय घोडावत विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाले की शैक्षणिक जीवनातून तुम्ही प्रॅक्टिकल जीवनात प्रवेश करत आहात. यामध्ये सकारात्मक विचारांबरोबरच कृतिशीलता गरजेची आहे. ध्येय निश्चित केल्यानंतर त्याचा ध्यास घ्यायला हवा. त्यासाठी अविरत मेहनत करणं गरजेचं आहे. आई, वडील, गुरु यांचा सन्मान ठेवायला हवा. स्वतःला अपडेट ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी नवीन येणाऱ्या बदलांना स्वीकारून टीमसोबत काम करण्याचा सल्ला त्यांनी दिला. पदवीप्राप्त सर्व विद्यार्थ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या दीक्षांत सोहळ्यात 882 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. यावर्षीचा प्रेसिडेंट पुरस्कार कॉमर्स अँड मॅनेजमेंट विभागातील मुकित मुनीर यानं पटकावला. तसेच विद्यापीठाच्या विविध विभागातील प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी 2 संशोधक विद्यार्थ्यांना PhD पदवी प्रदान करण्यात आली. विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक डॉक्टर NK Patil व उपपरीक्षा नियंत्रक डॉक्टर सरिता पाटील यांनी परीक्षा विभागाच्या वतीनं पदवी अहवालाचं वाचन केलं. यावेळी बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य, बोर्ड ऑफ काउन्सिलचे सदस्य विश्वस्त विनायक भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, सर्व डीन, प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.